हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नामदार उदय सामंत उद्योगमंत्री यांनी एस टी महामंडळाच्या अमृत महोत्सव समारंभात एम I D C आणि राज्य परिवहन महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर बस स्थानकाचे सुशोभीकरण व सौंदर्यीकरण पहिल्या टप्प्यात करण्यात येणार असल्याच्या निर्णयाच्या अनुषंगाने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे साक्री आणि पिंपळनेर या बस स्थानकाच्या वाहनतळाच्या काँक्रिटीकरणाचा प्रश्न लावून धरला आणि साक्री, पिंपळनेर, धुळे या बस स्थानकासाठी सुमारे दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर होऊन या कामाची निविदा देखील निघाली आणि आज प्रत्यक्षात या कामाला सुरुवात होत आहे. आमदार सौ मंजुळाताई गावित या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनासाठी गेलेल्या असल्याने साक्री बसस्थानकाच्या कामाचा भूमिपूजन तुळशीराम गावित यांच्या हस्ते करण्यात आला. साक्री बस स्थानकातून दररोज किमान तीनशे पन्नास फेऱ्या होत आहेत आणि त्यातून सुमारे आठ हजार प्रवासी ये जा करत असतात. साक्री बस स्थानकाच्या वाहनतळाची अत्यंत विदारक परिस्थिती झालेली आहे. मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे लहान मोठे अपघात देखील होत असतात. पावसाळ्यात खड्ड्यांमध्ये साचलेले पाणी उभ्या असलेल्या प्रवाशांच्या, विद्यार्थ्यांच्या अंगावर उडून वादाचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. बस चालकांना देखील त्यांची बस मोठ्या कसरतीने बस स्थानकातून बाहेर काढावी लागते. आता या बस स्थानकांचे काँक्रिटीकरण होणार असल्याने हा प्रश्न सुटणार आहे.
स्वच्छ व सुंदर बसस्थानक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे बनवण्याची आपल्या महायुतीच्या सरकारने ही योजनेची घोषणा केलेली आहे. त्या माध्यमातनं खरं म्हणजे त्याच्या आधीपासनं आम्ही ज्या वेळेला आपण अपक्ष आमदार म्हणून सौभाग्यवती मंजुळा गावित यांना निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर गेल्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये तर सुरुवातीला साक्रीचं बस सॉरी धुळ्याचं बसस्थानक तिथली अवस्था आपल्या सगळ्यांना माहीत आहे. अतिशय त्या ठिकाणी असलेलं फ्लोरिंग ग्राउंड अतिशय खराब झालेलं, खड्डे खुड्डे त्या ठिकाणी वाहकांना चालकांना ती बस काढताना एवढा त्रास होतो त्या ठिकाणी. आणि त्या माध्यमातून तिथल्या सर्व संघटनेने कामगारांनी येऊन निवेदन दिलं की साहेब काही करा, इथे आम्हाला धुळे शहरासाठी हे बसस्थानक सुशोभिवंत आणि इथलं फ्लोरिंगचं ग्राउंडचं सगळं काम चांगलं झालं पाहिजे. आणि म्हणून त्याच पद्धतीने इथं साक्रीचं, पिंपळनेरचं आणि शिवाय चिलठाणे, दोंडाईचा आणि सिंदखेडा म्हणजे एवढ्या बस स्थानकाच्या निवेदनं त्या कर्मचारी कामगारांनी सगळं दिले. आणि त्या माध्यमातून आपण जेव्हा मागणी केली त्या मागणीच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षापासून हा रेटा सुरू होता. आणि त्या माध्यमातून खरं म्हणजे यासाठी आपण जेव्हा माननीय नामदार मागचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले उद्योगमंत्री, म्हणजे खऱ्या अर्थानं उद्योगमंत्री यांच्याशी काय संबंध, खऱ्या अर्थानं हे महामंडळ आहे पण याचा उद्योग मंत्र्यांचा आणि उद्योग खात्याचा एम I D सीचा काय संबंध, पण हा
या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो.
आज साक्री शहरातलं बस स्थानकाच्या भूमिपूजनासाठी आपल्या तालुक्याच्या कर्तव्यदक्ष आमदार सौ मंजुळाताई गावित हे स्वतः उपस्थित राहणार होते, पण अधिवेशनाच्या काळामुळे ताई नागपूरला आहेत. पण ताई जरी नसत तर ताईंच्या पाठीमागे जे भक्कमरीती उभे आणि आपल्या सगळ्यांच्या पाठीशी भक्कमरीती उभे असतात, असे आपल्या सगळ्यांचे लाडके शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय तुळशीराम दादा गावित साहेब आज त्यांच्या हस्ते आपल्या इथं भूमिपूजन झालं. त्याचबरोबर साक्री तालुक्याचे उपनगराध्यक्ष बाबूसाहेब यायचं तर मागच्या पाच वर्षात कोणी दाखवलं असं मला व्यवस्थित हे करून देईल मागणी केली होती, त्या शब्दाप्रमाणे इथं काम झालेलं आहे. आमचा सर्वांना डॉक्टर साहेबांना हीच विनंती आहे, जसं हे भव्य दिव्य काम इथं चालू होतंय तसं साक्री शहरामध्ये सुद्धा जे प्रलंबित प्रश्न आहेत ते दूर करण्यासाठी तुम्ही मदत करावी आणि ते नेहमीच आपल्या पाठीशी राहता. कार्यक्रमाचं आयोजन काल संध्याकाळी नियोजन केल्यावर तरी सुद्धा सर्व पदाधिकारी आणि सर्व जवळचे लोक आले, त्याबद्दल मी शिवसेनेच्या वतीने मी सगळ्यांचा आभार मानतो आणि नक्कीच काम चांगलं होईल. आपण कामाला सगळेजण मदत करूच, पण माझी दादांना विनंती राहील, दादा काम करत असताना तुम्हाला काही अडचण आले तर इथं बसलेले व्यासपीठावर बसलेले आम्ही सगळेजण तुमच्या मदतीला नक्कीच उभे राहू.
अभिनंदन राहुल, फायनली तुझा स्वतःचा बिझनेस सुरू झाला.
त्याचबरोबर दादा एक विनंती अशी पण राहील,
मी इतक्या वर्षापासून ट्राय करतोय, पण माझ्याकडून हे शक्य नाही झालं. मित्रा, तू माझ्यासारखं महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं बिझनेस लोन घे आणि थाटात तुझा बिझनेस सुरू कर.
तुमच्या कामाची पद्धत आम्हाला माहिती आहे, पण जसं तुम्ही इतर ठिकाणी प्लस काम करता तसं आमच्या साक्री बस स्टँड साठी सुद्धा काहीतरी प्लस करून द्यावं ही आमची विनंती राहील.
आकर्षक व्याजदर आणि कॅश क्रेडिट लोनचीही सुविधा. बँकेच्या विविध कर्ज योजना, जसं की गृहकर्ज, अतिशय आकर्षक दरात उपलब्ध. आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी आपल्या विविध योजनांचा लाभ घ्या.
मागणी या द्याल याची आम्हाला खात्री आहे.
महाराष्ट्र ग्रामीण बँक, साथ विश्वास.
हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक या योजनेअंतर्गत औद्योगिक विकास महामंडळ आणि एस टी महामंडळाच्या माध्यमातून माननीय मा नामदार माजी मुख्यमंत्री तथा आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि तेव्हाचे उद्योगमंत्री आणि आताचे मंत्री माननीय उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळासाठी औद्योगिक विकास महामंडळाकडनं काही या याच्यामध्ये रक्कम घेऊन आणि ते त्या पद्धतीने या महामंडळाच्या बस स्थानकांची रिनोव्हेशन आणि तिथे असलेले काम हे सुसुंदर, स्वच्छ व सुंदर करण्यासाठीचं हा योजना आहे. आणि त्या योजनेच्या माध्यमातून <coughs> आज <coughs> साक्री तालुक्यातील असलेलं बस स्थानकासाठी या ठिकाणी एक पॉईंट चौतीस कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्याचं टेंडर होऊन सगळे प्रोसेस होऊन या ठिकाणी वृंदावन कन्स्ट्रक्शनचे जे पाटील साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम सुरू करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. आज या ठिकाणी आमदार अधिवेशनामध्ये नागपूरला असल्यामुळे सौभाग्य मंजुळा गावित त्या आमदार नागपूरला अधिवेशनामध्ये असल्यामुळे या ठिकाणी त्या आपल्या साक्री स्थानकाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम हे आज आमच्या हस्ते या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. आणि हे काम येत्या महिनाभरात पूर्ण करून या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं काम पूर्ण करून या ठिकाणी पुनश्च चांगल्या प्रकारे तळ जो आहे हा कॉन्क्रिटीकरण केला जाईल आणि त्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी बस स्थानकाची जी आपल्या या ठिकाणी सुशोभीकरण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होईल आणि इतर सुविधा ज्या असतील त्या देखील पुढच्या याच्यामध्ये निश्चितपणे केल्या जातील. आणि या ठिकाणी ते प्रकाशदादा पाटील हे जे वृंदावन कन्स्ट्रक्शन आहे हे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर अतिशय चांगल्या प्रकारे क्वालिटीचं काम करतात. आमची त्यांना पण विनंती आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी सगळ्या साक्री शहरातले सर्व नगरसेवक, सगळे पदाधिकारी, शिवसेनेचे, महायुतीचे, भाजपाचे, आर पी आयचे या सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी आज या साक्री स्थानकाच्या कॉन्क्रिटीकरणाचं कामाचं या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. आणि याच्यासाठी पर्यायी जागा जे शेजारी शिगो पाटील महाविद्यालयाच्या शेजारी चौधरी यांची जी जागा आहे त्या ठिकाणी दोन महिन्यासाठी पर्यायी जागा या प्रवास प्रवासांसाठी त्या ठिकाणी बसेस उपलब्ध होतील. या बसेस त्या ठिकाणून बाहेर जातील. सर्व प्रवाशांनी, सर्व नागरिकांनी याची देखील नोंद घ्यावी. दोन महिन्यासाठी खरं म्हणजे या ठिकाणी थोडीशी गैरसोय होईल, पण आपलं ज्या ठिकाणी स्वच्छ व सुंदर बस स्थानक करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी ही सोय उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून त्या माध्यमातून सर्व प्रवासी संघटनेचे पदाधिकारी आणि प्रवाशांनी सूचना लक्षात घ्यावी आणि त्या माध्यमातून आपण त्या ठिकाणून प्रवासाला सुरुवात करायची आहे. आणि म्हणून सर्व या ठिकाणी एस टी महामंडळाचे अधिकारी कर्मचारी यांना देखील माझी विनंती आहे की आपण चांगली सोयीसुविधा प्रवासासाठी द्यावी, बसेस वेळेवर सोडाव्या, ही देखील आपल्याला विनंती करतो. आणि मी पुनश्च एकनाथ शिंदे साहेब आणि उदय सामंत साहेब यांचं या ठिकाणी जाहीर आभार मानतो. सर्व नागरिकांच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी जाहीर आभार मानतो आणि त्यांना या पुढील वाटचालीसाठी आता नवीन महायुतीचं सरकार कार्य झालेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांना भावी वाटचालीसाठी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जितेंद्र जगदाळे, साक्री प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.